नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय बघा, सुप्रीम कोर्टानं सुप्रीम दणका दिलाय महाराष्ट्र सरकारला. एकनाथ शिंदेच्या काळात मुंबईतले चौदा हजार कोटींचा जो प्रकल्प होता, हा प्रकल्प एका कंपनीला देण्यात आला होता. म्हणजे कुठल्या मेगा इंजिनिअरिंग आणि इन्फ्रा लिमिटेड या दोन कंपन्यांना देण्यात आला होता. परंतु या दोन कंपन्या देखील फ्रॉड होत्या आणि एल एल अँड टी म्हणजे एल एन टी या कंपनीने देखील या कामाचं टेंडर भरलं होतं, परंतु आश्चर्यजनक या कंपनीला काम नाकारलं होतं. त्यानंतर ही कंपनी हायकोर्टामध्ये गेली होती, सुप्रीम कोर्टामध्ये गेली होती. त्याचाच तर कसा दणका या कोर राज्य सरकारला मारला हायकोर्ट सुप्रीम कोर्टाने, तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये देशामध्ये भारतीय जनता पक्षाला ज्या कंपन्या फंड देत आहेत त्याच कंपन्यांना महाराष्ट्रातली देशातली सर्व काही कामे दिली जातात. आपण अनेक वेळा पाहिलेलं आहे. सी जे आय चंद्रचूड यांच्या कार्यकाळामध्ये बघा, इलेक्ट्रॉनिक बॉन्ड म्हणजे ज्या कंपन्यांनी ज्या ज्या पक्षाला देणग्या दिलेल्या आहेत त्या त्या कंपन्यांची नावे जाहीर करा असं म्हणून सुप्रीम कोर्टात एक याचिका दाखल झाली होती आणि त्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश त्या काळाचे चंद्रचूड यांनी निकाल देताना असं सांगितलं होतं. त्यांनी जेव्हा तंबी दिली तेव्हा हा तेव्हा ते जाहीर करण्यात आलं की कोणत्या कोणत्या कंपनीने कोणा कुठल्या कुठल्या पक्षाला किती किती निधी दिलाय. त्याच्यामध्ये मेघा इंजिनिअरिंग आणि इन्फ्रा लिमिटेड म्हणजे ह्या ज्या कंपन्या होत्या ह्या दोन कंपन्यांनी भारतीय जनता पक्षाला सर्वात जास्त निधी दिला होता. आणि त्याचीच परतफेड म्हणून बघा, मुंबईतलं म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळामध्ये मुंबईतलं जे मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण आहे म्हणजेच M S R D C, M S R D सीच्या माध्यमातून एम एस आर डी सीचे बघा प्रास्ताविक असे सहा हजार कोटीची कामे आणि उन्नत रस्ते प्रकल्प यासाठी आठ हजार कोटी अशी ही जी कामं होती, एकूण चौदा हजार कोटीचं जे टेंडर होतं हे टेंडर या नामांकित दोन तीन कंपन्यांनी भरलं होतं, म्हणजे दोन चार कंपन्या होत्या. त्यापैकी बघा एल एन टी ही जी कंपनी होती, एल अँड टी असं या कंपनीचं नाव आहे, ह्या कंपनीने योग्य अशी निविदा भरली होती असं त्या कंपनीचं मत होतं. आणि ह्या ज्या दुसऱ्या ज्या कंपन्या होत्या त्या कंपन्यांनी जी भरली होती निविदा त्या कंपन्याच फ्रॉडमध्ये असल्यामुळं त्या कंपन्यांना टेंडर देण्यात येणार नाही असं एकंदरीत वाटलं होतं. परंतु एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने आश्चर्यजनक या दोन्ही कंपन्यांना हे टेंडर दिलं आणि त्यानंतरच साहजिकच ही जी एल एन टी कंपनी आहे ती हायकोर्टामध्ये गेली. हायकोर्टाचा निकाल गेल्या दोन हजार चोवीस मध्ये लागला होता. तर हायकोर्टाच्या निकालामध्ये नक्कीच हायकोर्टाने असं म्हटलं होतं की हे जे कंत्राट आहे चौदा हजार कोटीचं, हे चौदा हजार कोटीचं कंत्राट हे एल एन टी कंपनीलाच देणं बंधनकारक होतं, परंतु सरकारने असं केलं नाही. तर त्यामुळं ह्या चौदा हजार कोटीच्या निविदाच रद्द करण्यात यावा असा निकाल हायकोर्टाने दिला होता. आणि या निकालाला पुन्हा महाराष्ट्र शासनाने चॅलेंजिंग सुप्रीम कोर्टामध्ये केलं होतं. आता सुप्रीम कोर्टामध्ये सी जे आय खन्ना होते. खन्नांच्या काळामध्ये हे प्रकरण दाखल झालं होतं. त्याच्या अगोदरच चंद्रचूड यांच्या कार्यकाळात दाखल झालं. त्यानंतर ते सी जे आय खन्ना यांच्यापर्यंत म्हणजे सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश जे खन्ना होते त्यांच्या काळामध्ये ते तिथं पोहोचलं आणि परंतु त्याचा निकाल दिला गेला नव्हता. आणि ज्यावेळेस हे प्रकरण तिथं बी आर गवई यांच्या खंडपीठासमोर सुनावणीला आला. आता बघा, खंडपीठामध्ये तीन न्यायमूर्ती होते, एक B R Gavai, A G Masih आणि तिसरे होते ए एस चांदूरकर. हे तीन सरन्यायाधीश म्हणजे हे तीन जणांचं खंडपीठ होतं. या खंडपीठामध्ये हे प्रकरण जेव्हा सुनावणीला आलं त्यावेळेस खंडपीठाने हे हे प्रकरण पाहून आश्चर्य व्यक्त केलं की बाबा एवढं म्हणजे सगळं पारदर्शकता सरकार सांगतंय, पण हे टेंडर हायकोर्टानेच आमच्या निकाल दिलेला आहे की रद्द करावं म्हणून, आणि पुन्हा हे अपिलात कशासाठी आले? तर त्याच्यावरती देखील हायकोर्टाने असा सुप्रीम दणका महाराष्ट्र सरकारला दिला की तुम्ही रद्द करताय हे टेंडर का आम्ही रद्द करू? अशा परिस्थितीमध्ये हायकोर्टाने महाराष्ट्र सरकारला आणि सुप्रीम कोर्टाने देखील महाराष्ट्र सरकारला फटकारलं होतं. परंतु तो जसं आपण म्हणतो ना, तीळ जळण पण सुम जळण पण तीळ जळ पीळ जळणार नाही, अशा पद्धतीचं हे महाराष्ट्र सरकार वागत आहे. बघा, हे जे एम एस आर डी सीचा जो मुंबईमधला प्रकल्प होता त्या प्रकल्पासाठी म्हणजे तांत्रिक बोली नाकारण्याचं म्हणजे निर्णय ह्या एल एन टीला घेण्यात आला होता आणि या कंपनीनं आव्हान दिल्यानंतर बघा त्या निर्णयाला पुन्हा याचा बघा निकाल हा निर्णय सुप्रीम कोर्टानं हा गुरुवारी दिला. गुरुवारी मेगा यशस्वी बोलीदार म्हणून उदयास ही कंपनी आल्यानंतर बघा इथं आल्यानंतर बघा सुप्रीम कोर्टाने फार मोठी अशी फटकार ही राज्य सरकारला लगावलेली आहे. म्हणजे आज हे चौदा हजार कोटीच्या टेंडरमध्ये असा फ्रॉड झाला आणि आता सरकारने असं म्हटलेलं आहे की हे जे टेंडर आहे हे चौदा हजार कोटीचं टेंडर होतं, आता त्याच्यामध्ये आम्ही तीन हजार कोटींची म्हणजे तेवढंच काम सगळं तेवढंच त्याच्यामध्ये तीन हजार कोटी कमी करून त्या कामाची निविदा निघणार, म्हणजे अकरा हजार कोटीचीच आता निविदा निघणार आहे.
मग तीन हजार कोटीची वाढीव निविदा म्हणजे चौदा हजार कोटी कशाच्या आधारावर त्या काळात काढले होते की ते तीन हजार कोटी हा इलेक्शन फंड होता का काय, म्हणजे कुठल्या कंपनीसाठी त्याचा फायदा करून घेण्यात आला म्हणजे. आणि ह्या ज्या कंपनीला जे टेंडर दिलं होतं चौदा हजार कोटीचं, तर त्या कंपनीने या सरकारला किती मदत केली हे देखील महत्वाचं होतं. हे सगळ्या गोष्टी सुप्रीम कोर्टाच्या लक्षात आल्या आणि त्यावेळेस त्यांनी हा असा निर्णय घेतला की कुठंतरी ह्याच्यामध्ये या ज्या कामांमध्ये जो अशा पद्धतीनं भ्रष्टाचार केला जातो टेंडर मधल्या, तर सुप्रीम कोर्टाचं मत पुन्हा असं आलं की हे एकच काम असं आहे का अजून दुसऱ्या कुठल्या कामांमध्ये यांनी असं केलेलं आहे. तर वास्तविक पाहता महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या आधी दोन हजार चोवीस मध्ये ज्या कामांची टेंडर निघली बघा, त्या सगळ्याच कामांची चौकशी करणं गरजेचं आहे, कारण की सगळ्याच कामांची टेंडर ही अशा पद्धतीने देण्यात आलेली आहे. एवढंच नाही तर अनेक ठिकाणी आपण बघा या ज्या कामांचं म्हणजे चीफ इंजिनियर मार्फत जी काय टेंडर दिली गेली, मंत्रालयातून काय टेंडर दिली गेली, आठ हजार कोटीची टेंडर ही महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मंत्रालयातून म्हणजे देण्यात आली आणि सरळ सरळ या कामांसाठी दहा टक्के रक्कम काम मॅनेज म्हणून घेण्यात आली असं विरोधकांनी आरोप केला होता. परंतु त्याच्यावरती देखील पुन्हा काय कारवाई झाली नाही, त्याच्यावरती काही झालेलं नाही. परंतु या सगळ्याच कामांची चौकशी करणं गरजेचं आहे. तेव्हाच म्हणजे हे जे चौदा हजार कोटीचं आपल्याला एकच दिसतंय, परंतु महाराष्ट्रामध्ये जे काही कामांची टेंडर झाली त्या सगळ्या कामांच्या टेंडरमध्ये अशाच पद्धतीनं भ्रष्टाचार आहे. आणि जी कामं बघा तुम्ही पुढाऱ्याला द्यायची नाहीत त्या कामांमध्ये ती कामं मात्र पंधरा टक्के, सोळा टक्के, वीस टक्के, तीस टक्के, पस्तीस टक्के बिलो जातात. ती कामं कोणची असतात? दहा लाख, वीस लाख, पंधरा लाख, एक कोटीच्या आतली जी कामं असतात, चटूर बटूर कार्यकर्ते असतात, त्या कार्यकर्त्यांसाठीही तीस तीस टक्के बिलो कामं दिली जातात. परंतु एक कोटीच्या वरची जी कामं असतात ही मोठे मोठे ठेकेदार असतात, त्या ठेकेदारांना मॅनेज करून ते झिरो टक्के बिलोने दिले जातात. आपण सगळी सर्रास महाराष्ट्र सरकारने ज्या निविदा काढलेल्या आहेत या सगळ्या बघा अबाव काम असतात, म्हणजे बिलो काम अजिबात नसतं. म्हणजे ते काम बघा झिरो पॉईंट झिरो टक्के बिलोने असतं आणि छोटी छोटी कामं मात्र कार्यकर्त्यासाठी जे दिले जातात ते वीस टक्के, पंचवीस टक्के, बावीस टक्के बिलो ही कामं दिली जातात. तर अशा पद्धतीनं जर महाराष्ट्र सरकार काम करणार असेल तर महाराष्ट्र तोट्यात जायला, घाट्यात जायला वेळ लागणार नाही. हेच या सुप्रीम कोर्टाच्या फटकारानंतर आपल्या लक्षात येत आहे. तर आज बघा एवढंच. आता अजून काय आपल्याकडे माहिती उपलब्ध झाली तर ते देखील आपण सांगूच. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.